बाळासाहेब ठाकरेंना त्यांच्या सेक्युरिटीने येऊन सांगितलं, साहेब तुमच्या तो सेक्युरिटीमधला हवालदार फुल प्यालेला आहे, टाईट. आता बाळासाहेब ठाकरे चिडू शकतात, काढून टाका त्याला, काही ऑर्डर देऊ शकतात. बाळासाहेब ठाकरे म्हणाले कमिशनरची तशी ऑर्डर आहे, म्हणजे काय, सेक्युरिटी टाईट पाहिजे. <laughs> आहे की नाही मजा? मजा आहे याच्यामध्ये. त्या हवालदाराची नोकरी गेली का नाही त्याच्या व्यक्तिगत आयुष्यात, कुटुंबामध्ये, पण निरोप गेला की तुझ्याविषयी बोलताना साहेब म्हणाले की सेक्युरिटी टाईट पाहिजे, त्याची परत हिंमत होत नाही दारू प्यायची, त्याला कामावरनं काढून काही घडत नाही असं मला म्हणायचं आहे. त्याला त्याच्या घरी अडचणच निर्माण होणार त्या नोकरीवरनं काढल्यामुळे. मग तो म्हणणार ना की सगळेच घेतात की, असं तोही म्हणणार नंतर मी गेलो तर काय प्रॉब्लेम आहे. हे माझं काय म्हणणं आहे, हा हे समाज प्रबोधन आहे, हे शिक्षण आहे, आणि हे आमच्या संतांनी केलं ते काम, म्हणून भारुडं तयार झाली. गर्वानं जर छातीचा पोका फुगला असेल तर पिन लावून त्याची हवा कमी करा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, काय एंटरटेनमेंट, मनोरंजनाच्या माध्यमातून प्रबोधन, समाजाला एकत्र करताना त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद यायची भूमिका. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. कोल्हापूरची हळद नि सकू झाली बाळण, साताऱ्याचं वांग नि पोर झालं पांग, चार जमले आया बाया मध्ये बसली ताई, तिची बोलायची गाई, तिची बोलायची गाई, तुम्ही लग्नाला चला. काय आनंद नाही? आनंदच आहे. काय म्हणतोय, लग्नाची घाई सांगतोय, आणि नंतरच्या ओळीत म्हणतो पोर बांधा खांबाला आणि कुत्रं घ्या खाकेला. काय झालं घाईघाईमध्ये पिल्लांची अदलाबदल झाली, कुत्र्याला खाकेत घेतलं आणि पोरगा हाताशी. म्हणजे ज्याला चार पाय आहेत तो कडेवर आणि ज्याला दोन पाय आहेत तो चालतोय. पण हे करमणूक करता करता व्यंग समोर मांडत केलेल्या गोष्टी आहेत या सगळ्या, म्हणून त्या आनंददायी आहेत. निसर्गातली उदाहरणं देऊन केलेला आनंद आहे. हे त्यावेळच्या संतांनी केलं. आत्ताचे प्रवचनकार, कीर्तनकार ही मंडळी हे करत नाही आहेत म्हणून अडचण आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्य आहे, येईल त्याचा फायदा उचला, डिस्टर्ब व्हायचं नाही. त्यांनी हॉर्न वाजवला म्हणून मी हॉर्न, हॉर्न म्हणजे शिंग, माहिती नाही माझं, मी गुरु म्हणून ह्या पद्धतीनं काम करतो. चेहऱ्यावरती गुरु म्हणून हेच शिकवायचं. गुरु म्हणून तुम्हाला ध्यान शिकवणं म्हणजे तुमचं ध्यान करणं असतं, काही अर्थ नाही त्याचा. आणि इतका तो गर्वा भक्तीचा अहंकार घेऊन चाल जातात माणसं. किती भक्तीचा अहंकार चेहऱ्यावरती असतो, गंभीर. का मी भक्ती करतो, अरे तू भक्ती करतोस की विभक्ती करतोस? तू विभक्त होतोस माणसांपासून, तू भक्त नाही होतोय, सेल्फ आयसोलेशनमध्ये जातोयस. आज आम्हाला भारतीय अध्यात्म सगळ्या जगाला एकत्र आणणारं पाहिजे, सगळे भारतीय एकत्र आले पाहिजे, जातीपाती विसरून एकत्र पाहिजे, असं अध्यात्म पाहिजे आम्हाला. ज्ञातीकुळं माझे गेले हरपोनी, ज्ञातीकुळं माझे गेले हरपोनी, तसे एकत्र यायला पाहिजे. तसं घडलं तरच शक्य आहे. आता जे चालले त्यातून नुकसानच आहे ना. मग हे शिकवायचं कोणी? त्यांना तर शाणं करता येत नाही. जे जातीपातीचा व्यवहार करतात आणि जातीपातीवरती राजकारण करतात त्यांना कसं शिकवणार तुम्ही? त्यांच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, तुमचं तोंड गप्प करण्याची ताकद त्यांच्याकडे आहे. अडचण आहेत ना. बुद्धिमान सज्जन राजकारणात पडला तर त्याला मरणाची भीती आहे. बुद्धिमान सज्जन राजकारणात पडला तर त्याला मरणाची भीती आहे. ओल्या लाकडाने माणूस जळावा अशी सरणाची स्थिती आहे. थांबायला नको. हे देशाचा गाडा चालवायचा कोणी? माणूस कुच कामाचा आहे. तीच परिस्थिती, माणूस कुच कामाचा आहे, काहीच करत नाही तो. धर्माचा गाडा चालवायचा कोणी? देव फक्त नावाचा आहे. हे बदलायला लागेल. आणि कोणी बदलायचं? ते त्या मूळ आध्यात्मिक भक्तीच्या केंद्रामधनं बाहेर पडणाऱ्या स्वतःला प्रवचनकार आणि कीर्तनकार म्हणणाऱ्या माणसांनी लोकांना सोपं सोपं सोपं, आनंदी राहा, आनंदी राहा, एकत्र या आणि आनंदी राहा, एकत्र राहा आणि आनंदी राहा. तुम्ही सांगायचं मार्गदर्शनामध्ये की सासू सुनेनं काय एकत्र यायचं ते तुम्ही सांगा, म्हणजे सिरियल निघणार नाहीत. किती भांडतात, किती भांडतात, फालतू कारणामध्ये भांडतात. आम्ही तुझ्या वडिलांना सांगितलेलं आम्हाला लग्नात वांग्याचं भरीत नको. हे काय विषय? लग्नानंतर नातू नात झाल्यानंतर भांडणाचा विषय हा? हे शिक्षणाचं लक्षण आहे. आत्ता आम म्हणजे सोसायटीमध्ये मांजराचं पिल्लू लिफ्ट खाली मेलं, त्याच्यावरती किती चर्चा करणार तुम्ही? तुम्हाला कोणीतरी सांगा लोक ही चर्चा बंद करा. एकमेकांची मान जर पकडली, मान जर पकडली, मान जर पकडलीपेक्षा किती गोंधळ आहे हो, वाईट वाटतं ना. दोन दोन गाड्या आहेत सगळ्यांच्या, तुम्ही कुठच्या विषयावरती किती वेळ चर्चा करताय, काय मर्यादा आहे की नाही त्याला? कोण सांगणार? तुमचं जिथे श्रद्धास्थान आहे ना तिकडनं ते कळलं पाहिजे. म्हणून त्यांनी थोडे दिवस आपलं स्वतःचं ज्ञान बाजूला ठेवावं प्रवचनकारांनी, कीर्तनकारांनी, आणि सामान्य माणसाला आनंद मिळेल असं सांगावं, त्याला आनंदी कसं राहायचं ते सांगावं. सुनेला सांगायचं की कसं गंडवायचं सासरच्या घरच्या लोकांना.
मी मी सांगतो कन्सल्टेशनमध्ये, सासरा आणि नणंद या दोघांना खुश ठेवायचं हे सूत्र आहे. सासर जिंकायचं. सासऱ्यांना, तुमचं बरोबर आहे, पण मला खूप आवडलं तुमचं म्हणणं, असं सासऱ्यांना आणि नणंदला किती ज्ञानी, मला गाईड करा. काय होतं, सासू एकटी पडते. हा बुद्धिबळाचा डाव आहे, हा बुद्धिबळाचाच डाव आहे, तो करायचा. सासूचा प्रश्न आणखी निराळा आहे, म्हणून काळजी घ्यायची. सासूचा प्रश्न असा आहे की या ज्या मुलाला शहाणं करण्यासाठी पंचवीस वर्ष लागली मला, त्याला हिनं पंचवीस मिनिटात वेडा कसा केला. माझं काय म्हणणं आहे, ही घरगुती तुम्हाला आयडियाज देणं हे अध्यात्म नाही, ते गुरुकडनं यायला नको तुमच्याकडे. ते न येता तुम्ही त्यांना काय सांगणार, दररोज शनिवारी मारुतीला जा, प्रॅक्टिकल सोल्युशन द्या ना. माझ्या गुरुकुलामध्ये ते प्रॅक्टिकल सोल्युशन, पहिलं भौतिक सोल्युशन्स, ते नाही जमलं तर आधी दैविक, ते नाही जमलं तर मग आध्यात्मिक. पण पहिलं भौतिक गणित आणि सुटतं का प्रश्न बघा. तुम्ही प्रयत्न करा, मी तुम्हाला आयडिया देतो कसा सोडवायचा तो, तर आनंद आहे. गुरु आणि शिष्यामध्ये ही भूमिका लक्षात आली पाहिजे. एकदा तुम्हाला शिष्याने गुरु मानलं आणि तो श्रद्धेनं तुमचं ऐकतो आहे असं कळल्यानंतर हा मुद्दा लक्षात ठेवा, मी काय सांगतो तो. बुद्धिबळाचा डाव आहे, बुद्धिबळाचा डाव आहे, तो खेळायचा आपण, आणि मी तेच करतो. का? कुटुंब एकत्र राहिलं पाहिजे, एकमेकांना गंडवत. हां, माणसं पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, प्रत्येकाची बुद्धी वेगळी, प्रत्येकाची प्रकृती वेगळी. तुम्ही बुद्धिबळ खेळा, तुम्ही जिवंत आहात ना, पहिला आनंद ना, मग त्या आनंद, तुम्ही जिवंत आहात त्याचा आनंद ठेवा, तो आनंद डिस्ट्रीब्यूट करा. तुम्हाला ट्रिब्यूट जो मिळालेला आहे तो डिस्ट्रीब्यूट करा, वाटून टाका ना. किती सोपं गणित आहे, किती सोपं आहे. माझं कालचं विमान रद्द झालं, हैदराबादला जायचं, आता रद्द झालं तर मी काय करू? ते मायक्रोसॉफ्टचा काहीतरी गोल झाला, विमान रद्द झालं, रद्द झालं. तर इंडिगो कंपनीचं विमान, त्यांचा एस एम एस जाते अकरा वाजता, विमान रद्द झालं. ठीक आहे ना, रद्द झालं, मी चटफट करून काय करू? विमान नाही मला तिथे निर्माण करता येणार. मला माहिती आहे की ते रद्द तर रद्दच आहे. मी का महत्त्वाचं काम होतं हैदराबादला, ओवेसीला जाऊन सांगायचं होतं, <laughs> माधवी लताला सांगायचं होतं काय चुकलं ते, का निवडणूक हरलीस.
If you cannot change, you change. If you cannot change the situation, you change. It is to be trained. भारताला इंडक्शनची गरज आहे श्रोते. सगळ्या भारतीय नागरा नागरिकांना आता कसली गरज आहे? अध्यात्माची नाही, कुंडलिनी जागृतीची नाही, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी याची आत्ता गरज नाही. आत्ता गरज आहे परिस्थितीला आनंदाने सामोरं जात भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी आवश्यक असलेलं कर्म सुरू करणं, समुदायाने सुरू करणं, एकट्या दुकट्यानं नव्हे. आणि तोच हा निरोप आपण देत आहोत. पाच वर्ष व्यवसाय न बघता, व्यवहार न बघता मी तो रविवार पकडून इथे यायचं कारण हा जो समुदाय एकत्र बसलाय खांद्याला खांदा लावून ना, त्याच्यात भारताचं यश दडलेलं आहे. तो जेवढा विखुरलेला राहील तेवढी अडचण निर्माण होणार जातीपातींमध्ये. काय झालं, तुम्ही कोकणस्थ ना, तो मग तर देशस्थ आहे. अरे चेहरा आनंदी ठेवणार देशस्थ आहे म्हणताना, तो देशस्थ आहे. काय काय फरक काय पडतो? कोकणस्थांमध्ये परत गडबड किती दिवस चालणार आहे? चितळ्यांकडची मुलगी गोडबोल्यांकडे गेली तर गोडबोल्यांची सासू तिला म्हणते आमच्याकडे लोणचं उजवीकडे वाचतात बरं का. अरे काय ते उजवीकडे वा पोटातच जातं ना ते, डावी काय उजवी काय. पण आमच्याकडे प्रॉब्लेम आहे ना हा सगळाच. आमच्याकडे हा भारत फुटत चालला आहे आमच्याकडे आमच्याकडे करून, माणसं फुटत झाले ना आमच्याकडे तुमच्याकडे करून. काय फरक पडतो देशस्थाला किंवा कोकणस्थाला? जरा वेगळं काही घडलं तर काय फरक पडतो? त्याचं मूळ तत्व काय आहे? एकत्र येण्याचं तत्व काय आहे? माणूस थकत चालला. जाती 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 थकत चालला. आणि त्यांना एकत्र आणण्याचं काम राजकीय नेते करणार नाहीत, कारण त्यांचा त्या डाव आहे मतांसाठीचा. मग आता उरले कोण सांगा तुम्ही श्रोते हो. म्हणून गुरुपौर्णिमेमधला गुरु फक्त आता उरला. यातून तुम्हाला बाहेर तोच जर म्हणायला लागला की सासू भयंकर कटकटी आहे, तू शुक्रवार कर, अरे तू शुक्रवार करून ती थांबणार आहे का? सुनेने शुक्रवार करून सासू मवाळ होणार आहे का? नाही, ती तशीच राहणार आहे. पण ह्याचं प्रस्थ वाढलं शुक्रवार कर सांगणाऱ्याचं, त्याला त्याच्यातच आनंद आहे. पण प्रॅक्टिकल सोल्युशन द्यायला नको. गुरुनी आज व्यावहारिक सोल्युशन्स द्यायला हवीत तर तरच तो गुरु, नाही तर गुरु नाही.
ॲब्सोल्युटली प्रॅक्टिकल सोल्युशन नाही तर स्वतः मदत करायची, स्वतःचे ॲक्वेंटन्सेस वापरायचे. काय प्रॉब्लेम आहे? नाही असं असं झालं आणि नोकरी गेली माझी. ठीक आहे, काय काय शिकलास बघू तू. बरं गुरुदेव पायावर डोकं, नोकरी कधी मिळेल? काय शिकलास? बायोडाटा दे. मी सुरू करतो पहिल्यांदा. तू गुरुवारचे उपास कर, शनिवारी मारुतीला जा, मग नोकरी मिळेल. तू कोण त्याला शनिवारी मारुतीला जा आणि नोकरी मिळेल? तू नोकरी देणार आहेस का की मारुती राय देणार आहे? नका ना असले उपाय सांगू. काय प्रॅक्टिकल बघा ना. तू काय शिकलास तू? अच्छा इकडे आहेस का? ठीक आहे, मी बघतो कुठे करता येईल नोकरी. आणखी पाच जणांना तुम तुमच्या ओळखी आहेत ना, तो खरा गुरु. पन्नास जणांना सांगेल तो की अरे ह्याला नोकरीवर ठेवा, माझा शिष्य आहे आणि जंटलमन आहे, तुम्ही रेकमेंड करा त्याला. तुम्ही ते न करता तुम्ही काहीतरी वेगळे सल्ले देऊ नका ना, आता त्याची गरज नाही ना. नोकरी मिळाली का तुला? हो मिळाली. आता शनिवारी मारुतीला जा. आधी मारुतीला जाऊन नोकरी मिळणार नाही. गुरुपौर्णिमेला जर पूर्णाकार चंद्राचा करायचा असेल तर गुरुंनी त्यांची भूमिका बदलायला हवी आता. सगळ्याच गुरुंनी, सगळे पंथ, सगळे संप्रदाय, प्रत्येकाने सगळ्यांनी बदलायला हवं ते. नका तुम्ही या पद्धतीनं ज्ञानेश्वरीतून, तुकारामांच्या गाथेतून, नामदेवांच्या अभंगातून आत्ता व्यवहाराला उपयोगाचे काय आहे ते मुद्दे घ्यायला. ते काय नाही आहे, ते शाश्वत मुद्दे आहेत, त्यांच्याकडे उपलब्ध आहेत ते. मग लावा झाडं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सांगा सोयर म्हणजे काय ते सांगा भक्तांना. काय म्हणतात जगद्गुरू? मूल जन्मल्यानंतर सोयर लागतं, मेल्यानंतर माणूस सुतक लागतं. जगद्गुरू जर म्हणत असतील वृक्षवल्ली आम्हा सोयरे, याचा एक गूढार्थ आहे. मगाशी ज्या साधनाताई सांगत होत्या त्या वाक्यार्थाचा जो गूढार्थ दडलेला आहे तो झाडं लावा असा आहे. गजानन महाराजांची पोथी असं हरी पाटील हरी पाटील हरी पाटील. तुम्ही काढा की व्यायामशाळा, तुम्ही व्यायामाचा प्रचार करा तर तुम्ही गजानन महाराजांचे भक्त असं सांगाल नको प्रवचनकारांनी, ते सांगायला लागेल ना. तुम्ही पा तुम्ही पाणपोई करा. गजानन महाराजांनी भास्कर शेतकऱ्याला विहिरीला पाणी आणून त्याची पाण्याची सोय केली. याच्यात भक्ती नाही आहे. भक्ती अशी आहे की ती घटना तुम्हाला सिग्नल देते की तुम्हाला पाण्याची सोय करता येते का कोणासाठी तरी. घरी आल्यानंतर तुम्ही पाणी हवंय का विचारता की पाणी आणून ठेवता डायरेक्ट? <laughs> हां, त्याच्यावरती अवलंबून आहे नळाला पाणी किती. प्रश्न असा आहे की असं प्रॅक्टिकल आत्ता ह्या क्षणाला चार वेळा विचारलं मी, सुहासनी सांगा चार वेळा खीर आहे असं म्हटल्यानंतर कुठच्या भांड्यात बनवले, माझा काही संबंध आहे? पण मी विचारलं त्याला.
कलईवालं भांडं नाही आहे ना, पितळेचं, ती त्याला कळकणं म्हणतात. खीर कळकली तर त्यातून विषबाधा होऊ शकते. तर भांडं खीर कशात बनवले, किती तास आधी बनवले, त्याच्यावरती खिरीचं प्रमाण, माझा काही संबंध नाही, पण हा प्रॅक्टिकल अप्रोच आहे. हा प्रॅक्टिकल अप्रोच आहेच ना तो, त्याच्यात त्याच्यात काही भागवताचा काही संबंध नाही, भागवत रामायण ह्या ग्रंथांचा काही संबंध नाही. हे प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल शिकवलं गेलं नाही म्हणून अडचण झाली आज आम्हाला. नाती चरामी नाती चरामी नाती चरामी असं भटजी सांगतो, पण भटजी अर्थ सांगत नाही. न अति आचरामी लग्नामध्ये भटजी सांगत नाही ते, कारण भटजीला ठाऊक नसतो, तो फक्त पाठ करून येतो. श्लोकांच्या पोटात काय आहे त्याला माहिती नाही, हे सगळं पाठीत असल्यामुळे त्याच्या. आणि हे विचारत नाहीत जे पूजेला बोलवतात ते. गुरुसंस्था हळूहळू हळूहळू जी खाली आली ना, त्याचं कारण हेच आहे. कुतूहलानं, जिज्ञासेनं. गीतेत जो चार प्रकारचे शिष्य सांगितले त्यातला जिज्ञासू नावाचा जो शिष्य आहे तो भारतात कमी झाला म्हणून अडचण आहे. इन्क्विझिटिव्हनेस, जिज्ञासा मेली आमच्या देशातली म्हणून आज अडचण आहे. कुतूहल मेलं आमच्या देशातलं म्हणून अडचण आहे. त्याला परत जागृत करायला लागेल त्या कुतूहलाला. विचारलं पाहिजे काय अर्थ आहे त्याचा. इंग्रजी भाषेचा परिणाम त्या भटजींच्यावरती पण झाला. म्हणजे सगळं माइल्ड होत चाललं ना, सगळं भुसभुशीत होत चाललं ना. मग तो ओम भद्रम कर्णे भी शृणुयाम देवा भद्रम पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरै रंगे स्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देव हितम यदायुः. निरंजनाला हात लावू नका, सॉलिड तापलं असेल. आता मध्ये सॉलिड तापलं तर कुठे आला मुद्दा तुझ्या संस्कृत श्लोकांमध्ये? <laughs> म्हणजे काय करता तुम्ही? तुमची ही जी अत्यंत सखोल चिंतन करून निर्माण झालेल्या गुरुसंस्थेचं थट्टेमध्ये रूपांतर करण्याचं काम गुरु पण करतात आणि ते बसलेली मंडळी पण करतात. दोघं मिळून जेव्हा एखाद्या अतिशय ज्ञानी, सखोल चिंतन करून अत्यंत सॉलिड कन्स्ट्रक्शन असलेल्या गुरुसंस्थेला अशा पद्धतीनं भुसभुशीत तुम्ही आम्ही करतो. म्हणून पूर्वी गुरुदेव, मग गुरुजी, मग मास्तर, मग सर, आणि आता कोणाचा तास आहे त्या टकल्याचा. हे इथपर्यंत जी अधोगती झाली ना गुरुदेवांपासून, ह्याचं कारण त्याला गुरुदेव पण कारणीभूत आहेत आणि समाज कारणीभूत आहे.